नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे garlic rice. त्याच्यासाठी मी इथे एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपण हे चेचून घ्यायचे जरा आधी. हा garlic rice आपण राहिलेल्या भातापासूनही बनवू शकतो किंवा ताजा बनवूनही बनवू शकतो. तर हे आधी जरासं क्रश करून घेतले गार्लिक मी, आणि हे त्याच्यामध्ये आपल्याला हे मिरची पावडर आहे ती टाकायची आहे. आपण भात केवढा बनवणार आहे त्याप्रमाणे ही मिरची पावडर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. तर मी इथे 1.5 चम्मच मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित आणखीन आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची ह्याची, म्हणजे बारीक करून घ्यायचं, एकदम लसूण दिसला नाही पाहिजे असा. तर हे बघा, हे आपल्याला अशाप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. चला तर मग आपण आता ह्याला फोडणी देऊया. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि हे वाटलेलं आपल्याला गार्लिकची पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये मी कोणताही दुसरा मसाला वापरलेला नाही आहे. छानपैकी लसणाचा कच्चापणा जाऊपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हा गरम भात आहे, मी भात करून तो थंड करून घेतलेला आहे. आता तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती आता आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि ह्याला मस्तपैकी आपण आता सर्व करून घेऊया. तर हा garlic rice आपला तयार झालेला आहे, गरमागरम garlic rice. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you for watching.